शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय कालवडी बाजारात. बारामतीचा कालवडी बाजार आपण कव्हर करतोय. कालवडींच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही बाजार कालवडीचा किती भरला आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कालवडींच्या किमती जाणून घेऊया. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या, कालवडींच्या किंवा म्हशींच्या असतील या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. आपण सांगोला बाजार असेल, अकलूज बाजार, बारामती बाजार, मोडनिंब बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या, कालवडींच्या, म्हशींच्या किमती व बाजार घरबसल्या पाहायला मिळतात. तर आपण आज बाजार बारामती बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
पॅन्ट राहिले माझ्या, पॅन्ट पैसे राहिले, पॅन्ट बदलले.
बया, किती महिन्याचा ही?
चार तीन पाच सहा सात महिने राहील.
सहा सात महिन्याचा आहे. कुठल्या जातीचा आहे?
याच्या pure
H F pure. किती सांगता याचं?
पस्तीस सांगा.
पस्तीस हजार. फायनल म्हणलं तर किती होईल?
फायनल देऊ तीस पण
तीसपर्यंत. काय रेंजच्या कालवडी आहे ही सगळ्या?
पंचवीस तीस
पंचवीस तीस वीसच्या आसपास.
वीसच्या आसपास.
यांचं वय किती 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 महिन्याचे आहे त्या? किती किती महिन्याचे आहे त्या?
किती महिने द्या वर्षाच्या सात आठ नऊ महिन्या
वर्षाच्या आठ नऊ महिन्याच्या. ह्या पांढऱ्या जोडीचं किती सांगता या दोन्हीचं?
चाळीस सांगा.
जोडीचं चाळीस का एकाचं चाळीस? जोडी चाळीस. बघू शकता मित्रांनो, या दोन कालवडी जोडीचे चाळीस हजार रुपये त्यांनी सांगितले. गाव कुठलं?
आपलं
अकलूज. ती पलीकडली मोठी दिसते ती किती किती वर्षाची आहे?
वर्षाच्या वर्ष
वर्षाची. गाभण आहे काय ती?
हा गाभण.
किती महिन्याची गाभण आहे?
चार महिने.
चार महिन्याची. तपासून देणार आहे.
आतापासून आदत.
दाताला कसे आहे? दाताला आदत आहे, तपासून चार महिन्याची गाभण.
हा,
तिचं किती सांगताय?
त्याचं पासष्ट.
पासष्ट हजार. मित्रांनो बघू शकताय कालवडीचा हाईट वेट, चार महिन्याची तपासून गाभण आहे आणि दाताला आदत कालवड आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगितली यांनी. या पण कालवडी पंचवीस तीस वीस या रेंजच्या कालवडी आहेत. बघू शकताय तुम्ही. अकलूज अकलूजची दावण आहे. कुठल्या कुठल्या बाजारला असताय तुम्ही?
सांगोला, बारामती, अकलूज.
सांगोला, बारामती, अकलूज. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एकावन्न अठ्ठेचाळीस.
सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एक्कावन्न अठ्ठेचाळीस. गाव अकलूज.
पाच बाहेर बाहेर सुट
कालवडी बघू शकताय मित्रांनो, तपासून पण कालवड आहे.
कालवड तुम्हाला कालवड बघू शकताय. चार महिन्याची तपासून गाभण, दाताला आदत, हाईट वेट कालवडीचं बघू शकताय तुम्ही. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे, जर कोण पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय.
नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज. किती कालवडी आणली आज?
पाच सहा आणले ते.
पाच सहा. काय काय रेंज आहे त्या?
दोन तीन दिल्या. वीस बावीस सतरा अठरा घेनाच.
वीस बावीस सतरा अठरा. किती महिन्याच्या राहतील?
बारा महिने पंधरा महिने लागवड आहे मागच्या त्या.
बारा महिने ते पंधरा महिने लागवडीच्या मापाच्या.
हो हो.
म्हणजे दोन तीन दिलेले ह्याच मापाच्या होत्या.
ह्याच ह्याच माप आहे.
काय रेंजने दिले ते?
पंचवीस बावीस तेवीस.
पंचवीस बावीस तेवीस. हे पुढं दिसते ही किती महिन्याचे?
एक साधा एक वर्षाची असेल.
वर्षाचे. दात लावला ना आदत आहे.
आज आज
हे जर म्हणलं तर किती सांगताय आता किंमत ह्याची?
हे सांगायला बावीस हजार, घ्यायला अठरा हजार.
बावीस हजार. घ्यायला अठरा हजार, फायनल अठरा हजार.
हो, त्याच रेंजमध्ये.
आणि ती पलीकडची त्याच रेंजची, ती कुठल्या ब्रीडचे?
हो, ते ज्युपिटर आहे, German breed.
A B S Jupiter German ब्रीडचं आहे का? तिचं बघा, तिचं किती सांगताय मला?
बावीस सांगायला अठरा घ्यायला.
बावीस. बघू शकताय मित्रांनो, बावीस सांगायला फायनल अठरा हजार. आणि त्यातनं पण इथं आल्यावर काहीतरी कमी जास्त होईल अजून. कालवड तुम्ही बघू शकताय, ज्युपिटर सिमेंटची कालवड आहे, ही पण बघू शकताय तुम्ही. ही कुठल्या ब्रीडचे?
ही होस्टल
होस्टन. फेस क्वालिटी वगैरे कालवडीची बघू शकताय मित्रांनो, होस्टन ब्रीडचे. ही किती दिवसाचे?
एक साधारण पंधरा महिने असेल.
पंधरा महिन्याची. हिचं किती सांगताय?
हे सांगायला बत्तीस,
बत्तीस हजार.
घ्यायला पंचवीस.
घ्यायला पंचवीस. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा एक्केचाळीस सत्याहत्तर एकोणनव्वद सत्याहत्तर एकोणनव्वद.
नव्वद अकरा एक्केचाळीस सत्याहत्तर एकोणनव्वद. गाव अकलूज. कुठलं कुठलं बाजार करताय?
काष्टी सांगोला बारामती अकलूज.
हां ठीक आहे मित्रांनो, नंबर पण दिला यांनी.
वाघ बच्ची आदत
पाच सहा कालवडी त्या कालवडी बघू शकताय मित्रांनो. अजून आपण कालवडी व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या कालवडींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मग नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
पिंपळी.
पिंपळी. शेतकरी आहे. किती महिन्याची कालवड आहे?
ही सात महिन्याची चालू.
सात महिन्याची. सात महिन्याची कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. सांभाळणी थोडी हे जे म्हणजे हालाकीची झालेली. किती सांगताय हिची? बारा हजार. फायनल म्हणलं तर किती होईल? दहा हजार. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव बावीस बेचाळीस
त्र्या त्र्याण्णव बावीस बेचाळीस डबल झिरो एकोणतीस.
डबल झिरो एकोणतीस.
शेतकऱ्याजवळची कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय. डोले सुद्धा नाही तसेच आणलेले. नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. मोराळे.
अं, शेतकरी आहे का व्यापारी आहे? शेतकरी. अं, किती महिन्याची कालवड आहे?
आठ महिने.
आठ महिन्याची. कुठल्या ब्रीडचे? Red don. बघू शकताय मित्रांनो, रेड डॉन ब्रीडची कालवड आहे, आठ महिन्याची. किती सांगता इथं?
तीस हजार.
तीस हजार. शेतकऱ्याजवळची कालवड आहे. ब्रीड क्वालिटी बघू शकताय तुम्ही मित्रांनो, फेस क्वालिटी. आपण म्हणजे बाजारात ह्या ब्रीडची एकच कालवड आज बघायला मिळते. कालवडीच्या अंगावर चमक आहे, शेतकऱ्याची कालवड आहे, धुतली सुद्धा नाही मित्रांनो, तशीच आणली, बघू शकताय तुम्ही. आठ महिन्याची कालवड आहे, जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर दहा ब्याण्णव.
अठ्ठ्याहत्तर दहा ब्याण्णव.
ओके, चला सांगा. कुठल्या गावचा आहे?
शेळगाव.
शेळगाव. अं, किती कालवडी आणली? अं, किती किती महिन्याच्या आहे त्या?
या पाच महिने, सात महिने, वर्षाच्या आतले तर.
पाच महिने, सात महिने, म्हणजे सगळ्या वर्षाच्या आतल्या आहे त्या. अं, काय दरापासून काय दरापर्यंत आहे त्या आता?
काय वीस हजारापासून काय पस्तीस हजार.
म्हणजे ही वीसच्या मापाची त्या सगळ्या.
वीसच्या मापाच्या काय.
मित्रांनो, बघू शकताय कालवडी तुम्ही, वीस हजारापासून पस्तीस हजारापर्यंत रेट सांगितलाय कालवडींचा. कुठल्या कुठल्या ब्रीडचे आहे ही?
ए बी एस आहे, H F आहे,
A B S A B S H F. बघू होस्टन जातीच्या पण आहे त्या मित्रांनो कालवडी बघू शकताय.
टोस्टन आहे.
वीस हजारापासून पस्तीस हजारापर्यंत यांचा दर सांगितलाय. मोठ्या मापाच्या पण कालवडी आहेत इकडं, बघू शकताय तुम्ही. ही मोठ्या मापाच्या राहतील कालवडी. आता एका एकाचा दर सांगणं शक्य नाही, कालवडी जास्त आहे त्या, त्यामुळं आपण वीस हजारापासून पस्तीस हजारापर्यंत कालवडीचा त्यांनी दर सांगितलाय. बारामती बाजारातील कालवडीचा मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा.
सत्त्याण्णव सहासष्ट सव्वीस दहा सोळा. जर कोणाला म्हणजे कुठलं कुठलं बाजार करताय तुम्ही?
आम्ही अकलूज, सांगोला आणि बारामती.
अकलूज, सांगोला, बारामती. आणि
रा काष्ट काष्ट.
अं, जर कोणाला म्हणजे कालवडी पाहिजे असतील तर घरी वगैरे मिळतील का बाजार सोडून?
हो, मिळतात मिळतात.
घरी असते त्या अवेलेबल?
हा, घरी आता सुद्धा घरी आहेत आले.
अजून घरी कालवडी आहे त्या.
हा, घरी आहेत आले.
अं, पत्ता सांगा की कुठं मिळतील?
Shelgaon stand,
Shelgaon stand,
Indapur Baramati रोडला
Indapur Baramati road, Shelgaon, Shelgaon stand.
Shelgaon stand.
ठीक आहे.
तर मित्रांनो, अजून आपण पुढील व्हिडिओ करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच पुढील व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला कालवडींच्या किमती बघायला मिळतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायी किंवा कालवडी बघायला आवडतील व्हिडिओच्या माध्यमातून ते पण कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवू. चला तर मग सबस्क्राईब करा, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. बारामती बाजार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस.